प्रेग्नन्सी दरम्यान बऱ्याच वेळेला असं होतं की आपला सगळा डॉक्टर म्हणा, पेशंट म्हणा, सगळ्यांचा भर रुटीन चेकअपवर आणि पोटाकडे आपलं खूप लक्ष असतं. पण त्यामध्ये दुर्लक्षित केलेला एक भाग म्हणजे स्तन, स्तनपानाबद्दलची माहिती आणि स्तनांची काळजी कशी घ्यायची. ही जर काळजी विशेष करून प्रेग्नन्सीमध्ये घेतल्या गेली नाही तर डिलिव्हरीनंतर स्तनपान इस्टॅब्लिश होण्यामध्ये किंवा दूध येण्याची प्रोसेस सुरू होण्यामध्ये खूप वेळ लागतो आणि ती लवकर सुरू होत नाही. बऱ्याच वेळेला निप्पलला क्रॅक गेलेले असतात, निप्पल खूप आतमध्ये गेलेले असतात, तर मग बाळाला अंगावर आपल्याला व्यवस्थित पाजता येत नाही. बाळाने जर अंगावर ओढलं नाही तर दूध लवकर येत नाही. मग पहिले 2-3 दिवस बाळाला वाटी चमच्याने दूध पाजण्यात जातात, त्यानंतर दूध येतं तर मग बाळाला चमच्याची सवय झालेली असते, ते बाळ अंगावर ओढत नाही. आईला बाळाला कसं फिडिंग करायचं, कसं बसायचं, कसं पकडायचं हे माहीत नसतं. आई आजीला असं वाटतं की आमच्या वेळेला असं नव्हतं बाबा, आम्हाला हे माहिती नाही, तुम्हीच बघा आता काय करायचं ते. आणि ह्या बऱ्याच प्रॉब्लेममुळं आईची खूप चिडचिड होते, तिची झोप होत नाही, खूप रडारड पण होते कधी कधी आणि बऱ्याच वेळेला पोस्टपार्टम डिप्रेशन किंवा सायकोसिसचं हे रिझन ठरू शकतं.